आणि त्यांच्या तक्रारीचे निवारण करण्यासाठी काय उपाययोजना राखणार आहेत जिल्हा परिषद आणि पंचायत समिती स्तरावरच्या त्यांच्या लेवलच्या असणाऱ्या?
साहेब साहेब त्यांच्या लेवलच्या ज्या काही तक्रारी असतील मतदारसंघातील त्या निवारण्यासाठी आमचे उमेदवार दोन्हीही त्यांना चोवीस तास चोवीस तास उपलब्ध असणार आहे. त्यांनी कधी कुठल्याही एखाद्या गरजूंनी एखाद्या अडीअडचण काही जी काय असेल ते आमच्या उमेदवारापर्यंत घेऊन याव्या, त्या सोडवण्याचा शंभर टक्के आमचे उमेदवार प्रयत्न करतील. याबद्दल मी कार्यकर्ता म्हणून एकदम निश्चिंत आहे साहेब. धन्यवाद.
या आपल्या मुलाखतीमध्ये आत्ताच आपल्या या भारतीय जनता पार्टीचे लेंगरे येथील आकाशजी शिंदे हे या ठिकाणी जोडलेले आहेत आणि ते आपली प्रतिक्रिया या ठिकाणी देत आहेत.
खऱ्या अर्थानं जर बघायला गेलं की मोरेंची उमेदवारी कशासाठी, तर मोरेंची उमेदवारी कशासाठी म्हटल्यानंतर ही विकासासाठी उमेदवारी आहे. आणि निर्णय क्षमता जर पाहिली तर मोरेंच्या आमच्या उमेदवारांमध्ये ती सक्षम आहेत की स्वतः निर्णय घेण्याची. जर याच्या विरुद्ध जर आपण विचार केला की विरोधकांचा, की त्यांना एखाद्या विकास कामावरती निर्णय घ्यायचा असेल तर त्यांना पहिल्यांदा आमदार साहेबांच्या दारामध्ये जावं लागेल आणि आमदार साहेबांच्या घरातून जो निर्णय येईल तो ते निर्णय घेतात. परंतु आमचे उमेदवार एवढे सक्षम आहेत की स्वतः विकास कामावरती स्वतः निर्भीडपणे विचार करून आणि ठामपणे निर्णय घेण्याची क्षमता आमच्या उमेदवारामध्ये आहे. त्यासाठी मी या लेंगरे गटातील परिसरातील सर्व उमेदवार सॉरी मतदार बंधू आणि भगिनींना असं आवाहन करतो की आपल्याला एक सक्षम आणि निर्णय क्षमता असणारा उमेदवार आपल्याला हवा आहे आणि तो खऱ्या अर्थानं मोरेंच्या रूपामध्ये आपल्याला मिळालेला आहे. आपण पाहतोय गेली आम्ही संधी दिली होती लेंगरेकर म्हणून आम्ही परिसर परिसरातील मतदारांनी त्यांना सुद्धा संधी दिली होती, परंतु ते कोणतंही काम करू शकले नाहीत, विकास करू शकले नाही. ही खऱ्या अर्थानं शोकांतिका आहे. मग आता जर आपण पाहिलं तर आपल्याला आपल्याला सर्वांना मोरे कुटुंबियाच्या मागं किंवा उमेदवाराच्या मागं ठामपणे उभं राहिलं पाहिजे आणि त्यांना संधी दिली पाहिजे आणि त्या संधीचं सोनं त्यांच्याकडून होणार हा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो.
आत्ताच आपण या ठिकाणी लेंगरे जिल्हा परिषद आणि लेंगरे पंचायत समिती गणाच्या उमेदवारांच्या बाबत या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांसोबत संवाद साधला आणि त्याबाबत त्यांच्याकडून मतदारांचा कौल जाणून घेतला. तर या ठिकाणी आपण या चर्चा इथंच थांबवत आहे. धन्यवाद.